अहो वकील साहेब, छत्रपती हे आडनाव नाही आहे, पण यांच्यावर गादीशिवाय बोलण्यासारखं काही नाही. शाहू मिलचा त्यावेळी त्यांनी प्रश्न उपस्थित केला, तुमच्या घरात किती वर्ष खासदार काय का तुम्ही विचार केला नाही?
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाविकास आघाडीचे नेते आदरणीय सतेज उर्फ बंटी पाटील साहेब, वसंतराव मुळीक, सतीशचंद्र कांबळे, मी सगळ्या नेत्यांची नावं घेत नाही, त्यामुळे आदरणीय व्यासपीठ, ही लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेमध्ये जाणारे उमेदवार त्यांनी कशा पद्धतीने प्रचार केला पाहिजे, देशाचं भवितव्य या लोकसभेवर अवलंबून आहे, यासाठी काय मुद्दे मांडले पाहिजे. आपण प्रचार करत असताना आपण छत्रपती शाहू महाराज यांचा जो प्रचार करतोय, कारण राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जो आपल्याला विचार विकासाचा दृष्टिकोन दिलेला आहे, तो दृष्टिकोन घेऊन आपले आताचे शाहू छत्रपती हे लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. विरोधी पक्षाकडून जो प्रचार सुरू आहे त्याची पातळी बघितली, मला वाटतंय त्यांचे चिरंजीव काल बोलले, ते म्हटले की मी वकील आहे. बंटी साहेबांची मी आज एक व्हिडिओ क्लिप बघितली, त्यात त्यांनी 2च मिनिटात म्हणजे 2-4 सेकंदात त्यांनी केलं की ते अजून बाळ आहे. पण त्या बाळांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जे परवा दिवशी बोलला की छत्रपती हे आडनाव बाजूला करून तुम्ही प्रचार करा, अहो वकील साहेब, छत्रपती हे आडनाव नाही आहे, तुम्हाला हे माहिती पाहिजे होतं. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक केला, जे छत्र आपल्या डोक्यावर धरलं, त्यावेळी छत्र डोक्यावर धरून रयतेच्या रक्षणाची जबाबदारी त्याने आपल्या हातात घेतली. रयतेचं रक्षण स्वतःच्या हातात छत्र धरून रयतेचं जो रक्षण व्यक्ती करतो तो छत्रपती. तर हे छत्रपती आडनाव नाही. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज किंवा त्याच्यानंतर जे झालेले छत्रपती आहेत त्यांनी कधीही भोसले आडनाव लावलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जी हस्तपत्र उपलब्ध आहेत त्याच्यामध्ये त्यांचा उल्लेख राजा शिव छत्रपती असा केलेला आहे. हे मी सांगत नाही, हे त्या इतिहासात नोंद आहे.
उठलं सुटलं गादीवर बोलायचं. मला वाटतं की अशफाक हजरे करीत आहेत. अशफाक, तुम्ही शाहू हायस्कूलला होता. मला कोणतरी सांगितलं की समरजित घाटगे साहेब सुद्धा शाहू हायस्कूलला होते. खरं खोटं माहिती नाही. काल ते पण बोलले की आम्ही शाहू कारखाना चालवतो, तसं या शाहू महाराजांचं काय आहे काय? अरे बाबा, हे पद्माराजा हायस्कूल कुणाचं आहे? पद्माराजा हे नाव कुणाचं होतं? राधानगरीचं जे धरण आहे ते राधाबाई नाव कोणाचं होतं? सीपीआर हॉस्पिटल, ते छत्रपती प्रमिलाराजे हॉस्पिटल आहे, ते कुणाच्या नावानं आहे? आताचं जे विमानतळ आहे त्या विमानतळाला नाव कोणाचं आहे? छत्रपती राजाराम महाराज. ज्या कोल्हापुरात या छत्रपतींची पाळं मुळं तुमच्या आमच्या मुळापर्यंत गेलेली आहे, हे आपल्या नसा नसा भिनलेलं नाव आहे. या छत्रपतींच्या गादीवर तुम्ही प्रश्न करतात. मला वाटतं की ज्यावेळेस ते बोलत होते त्यावेळी समरजित घाटगे साहेब त्यांच्या शेजारी बसले होते आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवल्या. मला वाटतं की माधवराव अडगुल साहेबांनी परवा दिवशी ज्यावेळी नगरसेवकांचा सर्व पाठिंबा होता त्यावेळी त्यांनी सांगितलं की ज्यावेळी एखाद्या कायद्यानं दत्तक पुत्र इकडं आला जातो त्यावेळी तिकडच्या त्यांचा तो अधिकार संपतो. त्यावेळी राजर्षी छत्रपती शाहू महाराज असतील किंवा आताचे छत्रपती शाहू महाराज असतील, हे ज्यावेळी आले त्यावेळी तिकडच्या घराण्याचा संबंध संपला. पण यांच्यावर गादीशिवाय बोलण्यासारखं काही नाही. पहिल्यांदा ज्यावेळी एक व्हिडिओ व्हायरल झाला, दादा उठा उठा, पप्पा पप्पा मला तिकीट मिळालं, त्यावेळी 5 वर्ष झोपलेल्या नेत्यांच्या बरोबर कार्यकर्ते सगळे एकदम जागे झाले. मला म्हणजे हर्षल असा व्हिडिओ का शेअर केला? तर मला त्यांना सांगायचं आहे की ज्यावेळी तुम्ही या व्हिडिओच्या आधी छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल जे खालच्या पातळीचे जे मेसेज केले त्याला हे प्रतिउत्तर होतं. आणि ज्या ज्यावेळी तुम्ही अशी मकलाशी कराल त्या त्यावेळी तुम्हाला ज्या त्या भाषेत उत्तर दिलं जाईल. मी एक शिवसेनेचा सामान्य कार्यकर्ता आहे, बाळासाहेबांच्या विचाराला मी कार्य करतोय. बाळासाहेब ठाकरेंनी व्यंगचित्रामधून त्या त्या वेळेचा, पण त्यावेळेस सत्तेत असणारे काँग्रेसच्या असतील इंदिरा गांधींच्या बरोबर ते शरद पवार साहेबांच्या पर्यंत प्रत्येकाची त्या त्यावेळी व्यंगचित्र काढलेले आहे. व्यंगचित्रातून समाचार घेतलेला आहे, व्यंगचित्रातून त्यांचे डोळे उघडलेले आहेत. पण आम्हाला व्यंग करता येत नाही, काढता येत नाही. पण आता जे सोशल मीडियावर आपल्याला करता येते, जे रील्स करता येतात, त्याच्या माध्यमातून त्याच व्यंगचित्रात आम्ही तुम्हाला उत्तर देतोय. स्वतःच्या वडील स्वतःच्या घरात किती वर्ष खासदारकी होती, शाहू मिलचा त्यावेळी त्यांनी प्रश्न उपस्थित केला, तुमच्या घरात किती वर्ष खासदारकी आहे का तुम्ही विचार केला नाही? तुम्ही ज्यावेळी तुमच्या घराच्या जवळ तुमचा जो कागल तालुका आहे, जो तुम्ही अभिमानाने सांगताय, त्या कागल तालुक्यामध्ये असणारी 5 स्टार MIDC, त्याच्यामध्ये किती उद्योग आणले किंवा तुम्ही खासदार झाल्यापासून किती उद्योग इथून गुजरातला गेले याचा तुम्ही विचार करा.
बोलण्यासारखे किंवा मांडण्यासारखे काही विचार नसल्यामुळे सतत गादीवर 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 बोलायचं. मला एका कार्यकर्त्यांनी विचारलं, बंटी साहेब, की असं हे उठसूट गादीवर काय बोलतात? मी म्हटलं, अरे गादीचं आणि त्यांचं नातं इतकं घट्ट आहे की ते कायम गादीवर पहुडलेले असतात. जे गादीवर कधीच खाली येत नाही, कायम गादीवरच असतात, त्यामुळे त्यांना कधीच विकास दिसला नाही. असे हे गादीवर पहुडलेले खासदार यांना गादीशिवाय दुसरं बोलण्यासारखं काय नाही, म्हणून हे नेहमी त्या विषयावरच बोलतात. बोलण्यासारखं बरंच आहे आणि वक्ते पण भरपूर आहे, त्यामुळं आता या ठिकाणी थांबतो. ज्या ज्यावेळी अशी काही त्यांच्याकडे मकलाशी होईल त्या त्यावेळी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, ज्या पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत त्यांच्या विचारावर रोखठोक पद्धतीनं तुमचा समाचार घेतला जाईल. कारण आम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहोत. आमच्या हातात आमचं मनगट निष्ठावंताचं आहे, म्हणून आमच्या हातात भगवा झेंडा शोभून दिसतो. तुम्ही जे 50 खोके एकदम ओके जे गुजरातला पळून गेलात, गुवाहाटीला गेलात, त्यांच्या हातात भगवा शोभून दिसत नाही. त्यामुळे ज्या त्यावेळी तुमचा रोखठोक समाचार नक्कीच घेतला जाईल, एवढीच तुम्हाला आव्हान देतो. आणि मला.